नमस्कार. एकादशीचा संकल्प या अंतर्गत आज जाणून घेऊयात काळाराम मंदिर पुणे याविषयी. आज चैत्र शुद्ध एकादशी अर्थात कामदा एकादशी. आता काळाराम मंदिर म्हटलं तर नाशिकचं काळाराम मंदिरच आपल्याला आठवतं, कारण काळाराम मंदिर याला ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभलेला आहे. प्रत्यक्ष प्रभू श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण यांचा वास ज्या भूमीत झाला ती भूमी म्हणजे नाशिक पंचवटीची. गोदावरीचा तीर प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालाय. त्यामुळे अर्थातच नाशिक आणि काळाराम हे समीकरण प्रचलित आहे. परंतु आज आपण पाहणार किंवा ऐकणार आहोत पुणे इथल्या काळाराम मंदिराविषयी. दोनशे एकोणसाठ सोमवार पेठेत नागेश्वर मंदिराच्या जवळ हे मंदिर आहे. अठराशेच्या शतकातलं हे मंदिर बाहेरून एखाद्या वाड्यासारखंच दिसतं. दोनशे वर्षांपूर्वीची मंदिराची ही बांधणी आहे. उत्तर दक्षिणोत्तर अशी मंदिराची रचना आहे. मंदिराचे मुख्य दरवाजे लाकडी आणि भक्कम आहेत. मंदिर परिसर भव्य असून प्रदक्षिणेचा मार्गसुद्धा ऐसपैस आहे. मंदिराच्या बाहेरच्या भिंतीलगत ओवरी ओटी आहे, जिथे उत्सव काळामध्ये प्रसाद तयार केला जातो किंवा अशाच काही अन्य कामांसाठी या जागेचा वापर होतो. मंदिराचं गर्भगृह दगडी आहे. सभामंडप लाकडी आहे. सभामंडप सुशोभित आणि लाकडी कोरीव कामानं युक्त असा आहे. विविध हंड्या, झुंबरं या मंडपाची शोभा वाढवतात. काही वैशिष्ट्यपूर्ण चित्रांनी हा मंडप सजवलेला आहे. राजा रवी वर्मा यांची सुंदर चित्र तिथं आपल्याला पाहायला मिळतात. चित्रांमध्ये विशेष उल्लेखनीय चित्र म्हणजे पार्वती माता, बालगजानन आणि वटपत्रशायी बाळकृष्ण. सभामंडपाचं छत फुलापानांच्या आकारात कोरीव काम करून सुंदर असं केलेलं आहे. गर्भगृहातील राम, सीता, लक्ष्मण यांच्या मूर्ती ह्या काळ्या पाषाणातील आहेत, म्हणून या रामाला काळाराम मंदिर म्हणतात. रामाच्या समोर मारुतीचं पण एक छोटंसं मंदिर आहे. राम लक्ष्मण हे धनुर्धारी आहेत. या मूर्तींच्या मागे नाजूक कोरीव काम केलेलं मखर आहे. त्यात वरच्या बाजूला दोन मोर स्पष्ट दिसतात. सध्या गुजरातमधून आलेल्या व्यापाऱ्यांकडे मंदिराची व्यवस्था आहे. प्रभुणे नामक पुजारी मंदिराची पूजा अर्चा करतात. मंदिर परिसर स्वच्छ आणि नेटका आहे, पण आता थोडी डागडुजी करण्याची गरज आहे. या मंदिरात रामनवमीचा उत्सव आणि रामजन्म साजरा केला जातो. पुण्याच्या ऐतिहासिक आणि धार्मिक पाऊलखुणा या आणि अशाच काही मंदिरांनी आजही जपून ठेवलेल्या आहेत. जय श्रीराम.